नमस्कार, satvik recipe and home आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत आणि डबा पौष्टिक आणि हेल्दी बनवण्यासाठी मी उन्हाळ्यात अशा काही वस्तू करून ठेवलेल्या आहेत, त्यामुळे मुलांचा डबा चटपटीत, पौष्टिक, चविष्ट होतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण मेथीची पाने, ओव्याची पानं आणि हरभऱ्याची सुकलेली पानं घेत भाजी ही सर्व निवडून आपण ठेवलेली आहे. त्याचबरोबर असा वरचा पाला काढून हा लसूण सुद्धा ठेवायचा आहे. ओव्याची पानं जास्त दिवस सुकत नाहीत म्हणून तव्यामध्ये आपण गॅस मीडियम हीटवरती ठेवून हे पानं या पद्धतीने कडक गरम करून घेतलेले आहेत. आता याचा एकदम हाताने सहज चुरा होतो. ओवा हे पचनास कोणतेही अन्न आपल्याला हलके जाते. या पानांची चव ओव्यांच्या बियापेक्षा खूप वेगळी असते. हे तुम्ही पराठ्यामध्ये, पास्त्यामध्ये, फ्राईड राईसमध्ये वापरू शकता. अत्यंत छान टेस्ट येते ह्या ओव्याच्या पानामुळे. हे झाड तुम्ही ह्या पावसाळ्यामध्ये नक्की लावा. गॅलरीमध्ये अगदी एक पान लावलं तर त्याची 10 ते 12 सहज झाडे निर्माण होतात. त्याचबरोबर इथे आपण कसुरी मेथी आणि red chilli फ्लेक्स सुद्धा बनवलेली आहे. कसुरी मेथीचा पराठा कसा बनवायचा आणि मेथी कशी तयार करायची घरी ते आता आपण पुढे पाहूया. हे पहा, ह्या पद्धतीने मी गॅलरीमध्ये एक ओव्याचं पान लावलं होतं, त्याचं कुंडी भरून झाड असं फुललेलं आहे. अगदी खूप सारी पानं निघतात. हे पानं उन्हामध्ये अगदी महिनाभर ठेवली तरी सुद्धा सुकत नाहीत, पण गॅस मीडियम हीटवरती ठेवून पॅनमध्ये अगदी लगेच सुकतात. खूप काही ह्या गोष्टी करायला वेळ लागत नाही, अगदी झटपट करता होतात, पण वर्षभर ह्या पुरवठ येतात. अगदी कमी नाही, थोडंसंच आपल्याला ह्या रोजच्या याच्यामध्ये अगदी चिमूटभर जरी वापरलं तर पूर्ण पदार्थाची टेस्ट चेंज होते. हे जे खमंगपणा आणि सुगंध पूर्ण घरात दरवळत आहे. थंड झाल्यानंतर एअरटाईट डब्यामध्ये आपल्याला हे सर्व भरून ठेवायचं आहे, कारण पावसामुळे याला बुरशी येण्याची शक्यता असते, म्हणून थोडं गरम करून थंड झाल्यानंतर एअरटाईट काचेच्या भरणीमध्ये आपण हे सर्व भरून ठेवणार आहोत. किती छान एकदम क्रंची अशी झालेली आहे. मिरच्या सुद्धा देठ काढून आपण छान तव्यावरती गरम केलेले आहेत. ही बेडगी मिरची घेतलेली आहे, अत्यंत कमी तिखट आहे पण कलर छान येतो. याचे आपण चिली फ्लेक्स बनवून ठेवायचे आहेत. मिक्सरमध्ये हे आपल्याला चालू बंद करत बारीक वाटून घ्यायचं आहे. पिझ्झा, बर्गर तुम्ही बनवता किंवा सँडविच, पराठ्यामध्ये सुद्धा ह्याचा छान असा स्वाद उतरतो. आता कसुरी मेथी, फक्त मेथी आपण मार्केटमधून आणायची आहे आणि कैचीनी बारीक कापून स्वच्छ धुवून अशी कॉटनच्या कपड्यावरती सुकवायची आहे. ही मिरची सुकवण्यासाठी 4 दिवस लागतात एकदम कडक कुरकुरीत होण्यासाठी. जर आपल्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा ही मेथी सुकवून घेऊ शकता. तर पहा, इथे आपली मेथी खूप छान सुकलेली आहे. मार्केटमधली कसुरी मेथी आणि घरी बनवलेली कसुरी मेथी यामध्ये खूप फरक आहे. या मेथीचा स्वाद खूप चांगला येतो. ही मेथी ज्यांना शुगर आहे त्यांना सुद्धा खूप उपयोगी पडते. तर याचा आपण झटपट पराठा कसा बनवायचा ते पाहूया. इथे 2 कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे, 4 चमचे कसुरी मेथी, हळद, मीठ, लाल तिखट, जिरं, थोडासा ओवा, गरम मसाला. आता आपण यामध्ये टाकलेले आहे हिरवी मिरची. जरासं तेल टाकून आपण याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. हे पराठे अगदी मऊ लुसलुशीत होतात आणि चवसुद्धा खूप छान लागते. पावसाळ्यामध्ये चटपटीत कमी तेलकट काय हवे असेल तर तुम्ही असे पराठे मुलांना डब्याला किंवा सकाळी नाश्त्याला सुद्धा अगदी पटकन बनतात. तर या पद्धतीने पीठ लावून आपल्याला हे पातळ लाटून घ्यायचे आहेत. आपण हे पराठे लोणच्याबरोबर, शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा असेही खाऊ शकतो, खूप छान लागतात. आता आपण इथे तूप लावणार आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही इथे तेल सुद्धा लावू शकता. हे पहा किती छान मेथी दिसत आहे ह्या पराठ्यामध्ये. एकदम खमंगपणा मेथीचा खूप छान येतो ह्या सुकलेल्या मेथीचा. ओल्या मेथीपेक्षा ही कसुरी मेथीचे पराठे मुलं खूप आवडीने खातात आणि खूप जास्त मेथी सुद्धा मुलांच्या पोटामध्ये जाते. तर या पद्धतीने तुम्ही ही मेथीचे पराठे नक्की बनवून पहा. अजून पाऊस सुरू झालेला नाही तर तुम्ही मेथी आणून सुकवून याचे पराठे नक्की करून पहा. आणि या पावसाळ्यात ही ओव्याची झाडं तुम्ही नक्की लावा. अगदी एक किनी जरी हे झाड आणलं तर 10 ते 15 जणींना याची सहज पानाने एक एक झाड तयार करता येईल. आज जागतिक पर्यावरण दिन आहे, त्यानिमित्ताने प्रत्येकाने एक तरी झाड लावावेच. तर मी ही पानं पहा जवळजवळ महिनाभर झाल्या ह्या ताटामध्ये ठेवलेले आहेत, तरी सुद्धा पूर्ण सुकलेले नाहीत. काही सुकलेले आहेत, काही ओले आहेत. ह्या झाडांना महिनाभर जरी पाणी नसलं तरी सुद्धा जसेच्या तसे हिरवेगार राहतात. तर मी ही याची सुद्धा पावडरच बनवणार आहे. तर आता आपण पुढे सर्व पावडर या पद्धतीने भरून एअरटाईट डब्यामध्ये ठेवायचे आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.